आंबेगाव तालुक्यातील गंगापूर गावचे उद्योजक रमेश भाऊ येवले यांनी मेंगडेवाडी येथील नवसाला पावणाऱ्या गणरायाचं दर्शन घेऊन गणरायाच्या चरणी 1.25 किलो चांदीचे पंचारतीचं साहित्य, 210 किलो केशर खवा, 2100 बॉक्स मोदकांचा प्रसाद गणराया चरणी अर्पण केलाय. यावेळी देवस्थानच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. समाजामध्ये रमेश भाऊ येवले यांच्यासारखे दानशूर लोक पाहायला मिळत आहेत. तसेच याच संकल्पनेतून 2100 किलो केशर मोदकांचे प्रसाद वाटप आंबेगाव तालुक्यामधील गणेशोत्सव काळात गणेश मंडळांना करण्यात आला असल्याची माहिती प्रतिष्ठानच्या वतीनं देण्यात आली. यावेळी मेंगडेवाडी गावचे दानशूर व्यक्तिमत्व, युवा उद्योजक योगेश मेंगडे, गणेश देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष उत्तमराव मेंगडे, उपाध्यक्ष दिलीपराव चक्कर, माजी सरपंच भरत फल्ले, भरत मेंगडे, खजिनदार देवराम मेंगडे, सचिव प्रकाश रणपिसे, माजी चेअरमन विठ्ठलराव गवारी, विश्वस्त ज्ञानेश्वर मेंगडे, भास्कर मेंगडे, हरिश्चंद्र मेंगडे, दत्तात्रय मेंगडे, त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ मेंगडेवाडी यांनी केलेल्या कार्याचं कौतुक करत त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
गणपती देवस्थान मेंगडेवाडी हे अत्यंत पुरातन असं मंदिर आहे. या ठिकाणचा गणपती बाप्पा हा नवसाला पावणारा गणपती म्हणून त्याची ख्याती आहे आणि जागृत देवस्थान म्हणून या परिसरामध्ये या गणपती बाप्पाची ख्याती आहे. या गणपती बाप्पाला संकष्टी चतुर्थीला अनेक भाविकांची वर्दळ दिवसभर राहते आणि दिवसभर येणाऱ्या भाविकांसाठी या ठिकाणी खिचडी प्रसादाचं वाटप केलं जातं. त्याचप्रमाणे गणेश जयंती असेल, गणेश चतुर्थी असेल, ऋषीपंचमी असेल, या कार्यक्रमांना या भागातील अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये भाविक या ठिकाणी येत असतात आणि त्याचाच भाग म्हणून उद्योजक रमेश शेट्टी येवले, मोरया डेव्हलपरचे सर्वेसर्वा यांनी आता झालेल्या या कार्यक्रमामध्ये चांदीची ताट गणपती बाप्पाचं पूजेचं, त्याचप्रमाणे चांदीचा गडबा, चांदीचा पेला, पंचामृत आणि चांदीची आरती हे गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण केलेलं आहे, 1.25 किलो वजनाचं. असंच अनेक भाविकांनी या ठिकाणी कोणी चांदीचे मुकुट दिले, कोणी सोन्याचे मुकुट दिले. या गावचे उद्योजक योगेश शेठ मेंगडे यांनीसुद्धा गेल्या वर्षी गणपती बाप्पाला 13.5 तोळ्याचा सोन्याचा मुकुट दिला. त्याचप्रमाणे याच गावातील युवा उद्योजक सन्माननीय मच्छिंद्र शेठ मेंगडे यांनी या मंदिरामध्ये 8 ते 10 लाख रुपये खर्च करून संपूर्ण टाईल्स बसवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं. या सर्व दानशूर व्यक्तींना या गणपती बाप्पांचा आशीर्वाद नेहमी राहो आणि यांची उत्तरोत्तर प्रगती हो अशी या ठिकाणी गणपतीच्या बाप्पाच्या चरणी मी प्रार्थना करतो.
मेंगडेवाडी देवस्थान, गणेश देवस्थान मेंगडेवाडी या देवस्थानच्या संदर्भामध्ये बोलत असताना हे देवस्थान अतिशय पुरातन काळातून या ठिकाणी स्थानापन्न झालेलं आहे. या ठिकाणी सुरुवातीला गणपती गणेश गण्या डोंगरावरती त्या ठिकाणी एक गणपतीचं स्थान होतं. काही काळानं त्या ठिकाणी जुने लोक जाऊ शकत नव्हते, त्यामुळं एक भक्ताच्या स्वप्नामध्ये या ठिकाणी दृष्टांत दिला आणि गणपती बाप्पांनी दृष्टांत दिल्यानंतर या ठिकाणी एक जुन्या चावडी होती, त्या ठिकाणी खोदण्यात आलं. त्यामध्ये गणपतीची या ठिकाणी जी मूर्ती आहे ती त्या ठिकाणी मिळाली. त्यानंतर उत्तरोत्तर या ठिकाणी या देवस्थानचं महत्त्व वाढत गेलं. मग त्यातूनच यावर्षी अंगारकी चतुर्थीला या ठिकाणी महिलांच्या योगदानातून सुवर्ण कलश या ठिकाणी स्थापन करण्यात आला आणि अतिशय सर्व या गावातील महिला असतील, या गावातून गेलेल्या बाहेर गावात गेलेल्या मुली असतील, त्यांनी या ठिकाणी अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत सोन्याचा कळस या ठिकाणी आम्ही गणपती मंदिरामध्ये सोन्याचा कळस अर्पण केला. त्याचप्रमाणे 16 तोळ्याचा एक हारसुद्धा या ठिकाणी गणपती बाप्पासाठी करण्यात आला. हे असं देवस्थान असं आहे की नवसाला पावणारा म्हणून हा गणपती या पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे. आता या गणेशोत्सवाच्या काळामध्ये रमेश शेठ येवले यांनी गणपती बाप्पासाठी 1.25 किलो चांदीचं एक ताट आणि पूजेचे सर्व साहित्य, मग त्यामध्ये गडबा असेल, पेला असेल, पंचारती असेल, अशा प्रकारे त्यांनी या ठिकाणी दान दिलं. त्याचप्रमाणे 2100 मोदकाचे बॉक्स त्यांनी या ठिकाणी देवस्थानाला दिले. त्यांनी या ठिकाणी देत असताना खरोखर त्यांची या देवस्थानावरती खूप श्रद्धा आहे. त्यांचं उत्तरोत्तर या देवस्थानच्या वतीनं त्यांना अतिशय चांगली प्रगती हो अशी आमच्या देवस्थानच्या वतीनं त्यांना शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.